स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपली झाली आहे आता मस्त पूजा. आज चालू आम्ही बाहेर. तर आता आलो आम्ही मेडिकल स्क्वेअरजवळ. हँडलूमचं एक्झिबिशन लागलं आहे आणि खूप छान छान वस्तू इथे आहे. इथल्या काही गोष्टी जेव्हा हे एक्झिबिशन लागतं तेव्हा मी आवर्जून घेते, तर ते तुम्हाला दिसणारच काय घेते तर. आणि ते कप सगळेच होते जे नॉर्मल आजकाल एक्झिबिशनमध्ये राहते, पण इथे काही काही गोष्टी इतक्या छान असतात ना, युनिक असतात, जे आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळत नाही. तर तुम्ही इथे नागपूरचे असाल, आजूबाजूचे असाल तर नक्की या या हँडलूमच्या एक्झिबिशनमध्ये छान वस्तू आहेत. इथे गालीचे खूप सुंदर होते. गालीच्यांची सुरुवात जी होती ना थोडी सहाशेपासून होती, पण छान गालीचे होते. पण मी आताच घेतले होते. आणि आपले गालीचे हे नॉर्मल असतात, म्हणजे पतले असतात, पण हे थोडे क्वालिटी पण चांगली होती याची, त्याच्यामुळे तुम्हाला महाग वाटेल हे गालीचे. तर मला छोटा गालीचा आवडला होता हा. तर हा छोटा गालीचा सहाशेचा होता आणि याच्यात जे खालचे होते तर ते महाग होते, ते बाराशेचे. त्यांनी मला सगळे कलर दाखवले. तर हे सहाशेवाल्या गालीचा आहे छोटा आणि हा मोठा महाग होता. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल गालीचे छान असे तर छान दिसते. आणि माझी इथे ब तीन चार गालीचे मी ऑलरेडी घेऊन ठेवले, त्याच्यामुळे ते मला खूप आवडले होते. एक्स्ट्रा मग ठेवण्याचा खूप प्रॉब्लेम होतो, एवढी जागा नाही राहत घरामध्ये. आणि रानू काही आमची ठेवत नाही वस्तू, तुम्हाला माहीत आहे ते किती इच्चकपणा करते. तर तर इथं बघा किती सुंदर सुंदर युनिक अशा, समजा तुमचं घर मोठं असेल आणि तुमच्या साईडनं अशा वस्तू ठेवायला फार सुंदर सुंदर गोष्टी इथे होत्या. तर ट्रे पण मस्त होता, दोनशे अडीचशे रुपयापर्यंत ट्रे आहे. जर कोणाला वाणाचं सामान घ्यायचं असेल तर तर बरंचसं सामान इथे होतं. पण असं युनिक जे कोणी देतं ना, पाच पहिले वाण असतं संक्रांतीला, तर ते जर तुम्हाला चांगले द्यायचे असेल तर इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या रेंजमध्ये अडीचशे सव्वाशेमध्ये. आणि पोळीचे डब्बे छान होते. मला खूप वस्तू आवडल्या होत्या इथं, पण घेऊन मी अंदरच ठेवून देते, कारण का गॅस जो माझा गॅस वट आहे किचन, तिथे एवढं स्पेस नाही आहे की तिथं सगळ्या वस्तू ठेवू शकतो म्हणून. आणि बऱ्याचशा वस्तू मी घेऊन ऑलरेडी ठेवल्या आहे. जेव्हाही कधी थोडं मोठं घर होणार तर तेव्हा त्या गोष्टी मी सगळ्या काढणार आहे, मी ज्या साठवून ठेवलेल्या आहे. त्याच्यामुळं आता जास्त पसारा करत नाही आहे मी. तर इथे आतमध्ये आता माझ्याकडे साड्या असल्यामुळे मला हँडलूममध्ये मी कधी साड्यांचे रेट बघते, हँडमेड साड्यांचे रेट काय आहे. तर इथे सुरुवात साड्याची सुरुवात बाराशेपासून होती, ज्या तुम्हाला सिम्पल कॉटनमध्ये, ज्यांना कॉटन साड्या खूप आवडतात ना घालायला, पण त्याचे रेट बाराशे रुपयेपासून स्टार्ट होत्या. छान साड्या होत्या आणि या साड्या ज्या ऑफिस शाळेमध्ये जे घालून जाते त्यांच्यासाठी छान आहे. पण बाराशेपासून सुरुवात होते. सिम्पल साडीची सुरुवातसुद्धा इथून बाराशेपासून होती. हँडलूम असल्यामुळे साड्या महाग राहतात आणि त्यांना एक्झिबिशनचं भाडं असतं, त्याच्यामुळे थोडं तर तेवढा फरक पडतो. पण युनिक साड्या इथं तुम्हाला दिसेल. कॉटनच्या साड्या आहेत. बॉ बेडशीट छान होत्या. बेडशीटची सुरुवात पण इथे बाराशेच्या पुढंच होती, कारण का चांगल्या क्वालिटीच्या बेडशीट असतात. तर त्या पण मला आवडल्या. पण थोडंसं ना बा थोडेसे कमी जास्त आपल्याला स सवय असते बार्गेनिंगची, ते इथे होत नाही. आणि मिडिया पण छान आल्या होत्या. छोट्या मुलींचे कपडे, जीन्स आणि छोट्या छोट्या तीन तीन चार चार वर्षाच्या मुलींचे ते इतके छान कपडे होते ना, खूपच मस्त होते. आणि कॉटनच्या साड्या इथे होत्या. आपण जेव्हा सेल करतो ना, तर आपल्याला साडीचे रेट तर समजूनच जाते. तर इथे बघा छोट्या छोट्या मुलींच्या मिड्या खूप छान होत्या जीन्स च्या याच्या पॅटर्नमध्ये. आणि इथे मला काही कडे होते छान, मला आवडले ते कडे. तर इथून मी एक सेट घेतला कड्यांचा आणि छान होते. रेंज पण कमी होते, दीडशे दोनशे अडीचशेच्या पुढं होते इथे. तर चांगले रेट वाटले मला त्या बांगड्यांचे. आणि इथून मी एक वस्तू घेतली माझ्या किचनसाठी, ते गरजेची होती, तर छान वस्तू वाटली मला. आणि ह्याच्या आधी ना मी कटर घेतलं होतं बारीक, तर ते तुटलं होतं माझं, तर त्यामुळं मी यावेळेस जरा वेगळं घेतलं जेणेकरून तुटणार नाही असं. तर फायनली मी माझ्या कामाची वस्तू मला किचनसाठी घेतली. बऱ्याच दिवसाची इच्छा होती, तर आज एक्झिबिशनमध्ये या गोष्टीनं छान मिळतात, रेंज पण व्यवस्थित राहतात. तर हे ब्ल्यू कलरचे दिसत आहे, हे घेतलं मी. आणि अडीचशे रुपयाचे जास्त महाग पण नव्हतं. ड्रायर जे होतं ना ते लोकल होतं, मी ऑलरेडी ऑनलाईन बोलावलं होतं, तुम्ही बघितलं आहे. तर आता इथून मी घेत आहे पापड, जे मला नेहमी आवडते एक्झिबिशनमधले. स्पेशल तामिळनाडू पापड असतात इथे आणि बऱ्याच प्रकारचे पापड होते. धापोडे मला इथे दिसले आणि मी पटकन घेतले, धापून घेतले, कारण का मला धापोडे खूप आवडतात. आता आईकडे एवढ्यात गेली नाही, उन्हाळ्यात मावशी गिवशी पाठवतात. तर झाला माझा इथं सगळं सामान घेणं. मस्त हँडलूममध्ये मेडिकलच्या समोर आहे. चला आता. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगाल. आणि आठवणीनं तुम्ही जा एक्झिबिशनमध्ये, खूप छान छान वस्तू आहे. मी तिथून पापड, खाण्याचे पदार्थ खूप मस्त लागतात ते आणले आहे आणि अजून जाणार आहे, कारण का माझ्या पोरांना खूप आवडले ते. मी खा तळून बघितले, खूप मस्त लागतात. आणि एक्झिबिशनमध्ये कपडे पण छान आले आहे, छोट्या मुलींची तर खूपच छान आले आहे. तर नक्की जा. आणि कुठं आहे तुम्हाला सांगितलेलं आहे मी. आणि नागपूरचे असाल तर आत्ताच जा, लवकर एक्झिबिशन चाललं जाते, माहिती नाही पडत मग. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि नवीन वर्षाला अजून काहीतरी शॉपिंग केलं ते पण तुमच्याशी उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. तोपर्यंत बाय बाय.